नागरिकांचा कल घेतोय. सध्या तुमच्याकडे जे ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदेचं चालू आहे इलेक्शनचं वार, कोणाचं वार आहे आता सध्या?
तसं दोन्ही पण समान आहे, पण जास्त करून बीजेपीच आहे.
बीजेपीचं आहे.
हो.
या वेळेला मांजरीकरांनी ठरवलंय का बीजेपीला मतदान करायचं?
हा, तर नव्याण्णव टक्के तर त्यांनाच आहे.
नव्याण्णव टक्के त्यांना.
हा.
महिन्याचे पंधराशे रुपये येतात का तुम्हाला?
आमचे बंद झालेत ऍक्च्युली.
बंद झालेत का?
हो, आमच्या इथं बऱ्याच महिलांचे पैसे येत नाहीयेत.
बर, मग त्यांना शेतातले येत असतील ते सहा हजार रुपये.
एवढं कुठे शेती तरी कुठे आहे, शेतकऱ्यांना तरी कुठे लय बाजार आहे आता.
बर,
काय मालाला बाजार आहे सांगा बरं. समजा आम्हाला एक शेती नाही, पण बाकीच्यांचं आहे, त्यांना पण डिमांड नाही ना एवढा.
तुमचे मिस्टर काय करतात?
ते सेंटरिंग काम, ट्रॅक्टर ड्रायव्हर पण आहेत.
बर बर,
आणि आमचं काय स्वतःच शेती नाही, काय नाही, फक्त घर आहे तेवढं स्वतः.
घरे व्यवसाय आहे.
व्यवसाय आपलं दुसऱ्यांकडे कामाला रोजाने रोजगार.
बर,
पण आमचे लाडक्या बहिणीचे पैसे बंद झालेले आहेत. आम्ही केवायसी करून पण आमचे पैसे बंद झाले.
ते कृषीवर चालू आहे वाटतं ते.
आता डबल केली केवायसी, पण आम्हाला पैसेच आले नाही.
बर, इलेक्शन झाल्यानंतर येतील.
आता काय माहिती. आता बऱ्याच महिला त्यातून पण वगळण्यात आलेले आहेत ना.
वातावरण तर बीजेपीचं आहे या ठिकाणी.
आहे, पण आमच्या समस्या कुठं आमच्यापर्यंत पोहोचवतच नाही ना काही गोष्टी.
आता या ज्या महिला आहेत तुमच्या दोन्ही पण उभ्या राहिलेल्या आहेत, त्यांच्या पुढे हे गाऱ्हाणं मांडणार का तुम्ही?
बोलतो की आम्ही, आम्ही कुठं नाही म्हणतोय, सांग.
त्या सोडवतील असं वाटतं का तुम्हाला?
सोडवा अशी आमची अपेक्षा पण आहे.
ठिकाणी ग्रामपंचायत पंचायत समिती आणि झेडपीचं वारं सध्या चालू आहे. कोणाचं वारं आहे आता सध्या?
भाजप.
भाजपचं आहे.
हं.
भाजपचं चिन्ह कोणतं आहे?
कमळ.
कमळ आहे.
हं.
कमळाला मतदान करणार यावेळेला?
करूया की.
काय अपेक्षा काय आहे तुमच्या त्या उमेदवारांकडे?
काय आम्हाला लाडक्या बहिणीमध्ये अ, हे सहभागी केलं, पण पुन्हा न पात्र म्हणून काढून पण टाकलं.
परत त्यांना सांगणार का आता?
दोन महिने झाले आम्हाला हप्ता आला नाहीये, काही नाही. कारणच आम्हाला माहिती नाहीये. दोन महिने झाले हप्ताच नाही आला. केवायसी केली, सगळं केलं, मग बंद व्हायला कारण काहीच नाही. आमच्याकडं अशी काही प्रॉपर्टी बी नाहीये आमच्याकडं की आम्हाला पगार पण नाहीये. आम्ही वॉचमॅनचं काम करतात ते, किंवा आमच्याकडे असं शेती पण नाहीये, प्रॉपर्टी जास्त नाहीये, किरकोळ आहे आम्ही पण.
बर, आता दोन्ही महिलाच आहेत त्या, त्यामुळे तुम्हाला बोलायला काय जास्त जड जाणार नाही. पुरुष उमेदवार असले तर तुम्हाला थोडस बोलायला तुम्ही संकोचता. या आलेल्या महिलांकडे तुम्ही मागणार का ते?
बघूया ट्राय करून, दिलं तर ठीकच आहे.
आता प्रचाराला आलते का?
आल्या होत्या आम- हम्म.
आल्या होत्या ना? त्यांना आता आल्यानंतर हे सांगा तुम्ही का आमचा पगार चालू करा दीड हजार रुपये.
ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे, सांगूया की. <laughs> नाही तर महागाई कमी करा, आम्हाला काही ते पगारीचा पण काही विषय नाही एवढा.
थेऊर गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी जे काही बाजार भरलेला आहे, भाविकांसाठी अंजीर वगैरे घेतलेले आहेत, कोण फुलं विकतंय, कोण पेरू विकतंय. तर या गावामध्ये आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचं इलेक्शन चालू आहे. या सगळ्या गावकरी महिला या ठिकाणी आहेत. त्यांच्या शेतातला कोण माल आणतोय, कोण त्यांच्या बागेला माल आणतोय. या इलेक्शन संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, आता कसं वातावरण आहे या ठिकाणी?
छान आहे.
हा, मग कोण उमेदवार आहे तुम्हाला माहिती आहे का?
नाही ना.
उमेदवार माहिती नाही अजून? चिठ्ठ्या आल्या का नाही अजून?
नाही आले अजून.
नाही आल्या ना?
नाही आले.
अजून उमेदवारांचे चिठ्ठ्या
त्यांना माहिती आहे, आम्ही कमळाला मतदान करू.
कमळाला मतदान करणार.
हा, करणार.
या वेळेला बदल होणार आहे म्हणजे
ज्यांचा यांचा होईल सगळ्यांना द्यायचं.
दिसताना तर ताजी दिसती.
ताजीच आहे, बोला की.
या वेळेला कसं काय मतदान होणार आहे? सगळ्यांनी मतदानाला बाहेर पडणार आहात का?
पडणार ना, आता काय पडावंच लागेल.
कोणाची हवा आहे आता सध्या?
हवा तर होती दादांची, पण आता दादांची तर हवा गेली ना आता.
हा.
त्याच दुःख वाटतंय आम्हाला.
हा, कोणाला निवडून देणार आहात?
आता जो काम करणार त्यालाच निवडून देणार. तर काम करणारच नाही त्यांना निवडून देऊन उभं राहून तरी काय उपयोग आहे?
चार उमेदवारांमध्ये कोण वाटतं तुम्हाला?
नाही, नाव तर सांगू शकत नाही, पण मनात तर नाव आहे.
आहे ना?
नाव तर सांगितल्यावरती कसं होणार?
नका सांगू नाव.
आता सध्या आब- यांच्या आबा आबांच.
आबांचं चालू आहे चांगलं. निवडून येतील का?
येते.
तुम्ही मतदानाला जाणार ना?
जाऊ.
हा. मतदानाला उमेदवार माहिती आहे का कोण कोण आहे ते?
काय माहिती आता काय
कोण कोणाची हवा कोणाची आहे आता?
अ, कमळ.
कमळाची हवा आहे. ते थेऊरनी ठरवलंय सगळ्यांनी. हा.
कमळच येणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.